येत्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता भाजपानं कंबर कसली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दृष्टीनं भाजपानं नवी खेळी खेळायला सुरुवात केली आहे. भाजपाकडून नव्या नेतृत्वाला संधी देण्याचा प्रयत्न करण्यात येतोय. पक्षांतर्गत नेमणुकीत युवकांना अधिकाधिक जबाबदारी देण्याचे संकेत देण्यात येत आहेत. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, आता येत्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपा सक्रिय झाल्याचं दिसतंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दृष्टीनं भाजपानं आता नवी खेळी खेळायला सुरुवात केली आहे. या संदर्भात अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, आपण तर विधानसभेची निवडणूक झालेली आहे आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपाने आपला झेंडा फडकवलेला आहे. तसंच आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाही देखील आपण लागतील आणि त्यामध्ये देखील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये भाजपाला आपला झेंडा फडकवायचा आहे. त्याच्या दृष्टीने स्थानिक स्वराज्य दृष्टीने नवी भाजपाची खेळी असणार आहे. आपण म्हणजे भाजपा नव्या नेतृत्वाला संधी देण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे आणि आपण म्हणजे तर पक्षांतर्गत नेमणुकी युवकांना अधिकाधिक जबाबदारी देण्याचे संकेत देखील देण्यात आलेले आहे.
जी
तसेच 35 ते 45 वयोगटातील नेत्यांवर तालुकाध्यक्ष पदाची जबाबदारी ही देण्यात येणार आहे. तर जिल्हाध्यक्ष पदासाठी 45 ते 50 वयोगटातील नेत्यांना जबाबदारी देण्यात आली आहे. त्यामुळे नेतृत्वाची नवी फळी उभारण्याचा भाजपाचा नवीन प्रयत्न असणार आहे. त्यामुळे आता भाजप दृष्टिकोनातून प्रयत्न देखील करत आहे आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी काय हे करते ते देखील पाहणं गरजेचे ठरणार आहे.
जी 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 धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.